नंदीवाले समाजातील व्यक्तींना जात पंचायतच्या लोकांनी जातीतून बाहेर काढलेल्या तक्रारीची सखोल चौकशी करून तसेच सर्व जात पंचायतला तसेच तक्रारदार, गैरअर्जदार यांना पोलीस ठाण्यात बोलावून यशस्वी मध्यस्थी करत नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी सदरील तक्रार अर्ज निकाली तर काढलाच, शिवाय पंचांना तक्रारदाराला पाणी पाजायला लावून त्यांच्यात मिलापही घडवून आणला. नंदीवाले समाजातील व्यक्तींना जात पंचायतच्या लोकांनी जातीतून बाहेर काढले असल्याची तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली होती. या तक्रारीवर योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना दिले होते. त्यानुसार गीते यांनी या तक्रार अर्जाचा बारकाईने अभ्यास केला आणि तक्रारदार ज्यांच्याविरुद्ध तक्रार आहे असे व्यक्ती, जात पंचायतचे पंच आणि समाजातील नागरिकांना त्यांनी पोलीस ठाण्यात बोलावून घेतले. दोन्ही बाजू ऐकल्यावर ही तक्रार बनावट असल्याचे समोर आले. तक्रारदाराने सदरचा तक्रार अर्ज हा शेतजमिनीच्या वादातून केला असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे हा तक्रार अर्ज निकाली काढण्यात आला. मात्र या तक्रारीमुळे समाजातील दोन गटांची दुखावलेली मने जोडण्यासाठी जमलेल्या सर्वांचे व्यवस्थित प्रबोधन करण्यात आले. या निमित्ताने नगर तालुका पोलीस ठाण्याचा नव्यानेच पदभार घेतलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी कायदा सुव्यवस्था, गुन्हेगारीवर नियंत्रण याचे तर ज्ञान आहेच, पण सामाजिक भानही आहे हे दाखवून दिले.
पाच रुपये त्याला जाती बाहेर टाक.
तुम्हाला जर चावचाव करायचे असेल कोणाचं काही काम होणार नाही, सगळ्यांनी निघून जा, आम्हाला काही घेणं नाही तुमचं.
एकेकाला चान्स भेटेल, बोला ना.
चला बाकी, चला बाबा, चला बाकी सगळे चला बाहेर, सगळे स्टेशनच्या बाहेर जा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.